शिरोळ तालुका महापुराच्या धास्तीत पंचगंगा, कृष्णा, वारणा, दूधगंगा नद्यांचा पाणीपातळीत वाढ झाल्याने गावोगावी पाणी शिरलेलं आहे. कुरुंदवाड, नृसिंहवाडी, शिरोळ, नांदणी, हेरबाड, अब्दुललाट, एकसंबा यासह अनेक गावातील कुटुंबे सुरक्षित स्थळी हलवलेली आहेत. सुमारे दोनशे नागरिक निवारा केंद्रात किंवा नातेवाईकांकडे गेलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे चौदा आणि जिल्हा परिषदेचे आठ असे बावीस रस्ते पाण्याखाली गेले असून पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. नदीकाठच्या ऊस आणि इतर पिकांमध्ये पाणी शिरल्याने मोठ्या नुकसानीची भीती व्यक्त केली जाते. महसूल विभाग, पंचायत समिती, पोलीस पथके तैनात केलेली असून तहसीलदारांनी नागरिकांची निवारा केंद्रात सोय केलेली आहे. आणि ही माहिती पाहता प्रशासन सजग आहे, पण नागरिकांनी सुद्धा सतर्क राहणं आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. Bureau report, S B N Marathi, Shirol.